परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन अठरा एप्रिल. आत्मपरीक्षण. भगवंतांनी गीतेमध्ये ज्ञानाची लक्षणे सांगितली आणि नंतर अज्ञानाची लक्षणे सांगितली. ज्ञानाची लक्षणे अशासाठी सांगितली की आपल्याला ज्ञानप्राप्तीची इच्छा असेल तर ज्ञानलक्षणांचा अभ्यास आपण आपल्या रोजच्या जीवनात करून घ्यायला पाहिजे. आपल्यासाठी अमानित्व, अदंभित्व, अहिंसा इत्यादी सारी ज्ञानलक्षणे साधना म्हणून आहेत. तसेच अज्ञानाची लक्षणेही सांगितली. याचे कारण म्हणजे ती आपल्या ठिकाणाहून जावीत. अज्ञान लक्षणांसंबंधी सांगायचे तर आपल्याला ज्ञान झालेले नसल्यामुळे ही सगळी लक्षणे आपल्यालाच निर्देशित करतात. मात्र असे होते की अहंकार, मान, दंभ, हिंसा या गोष्टी नेहमी स्वतःला सोडून इतरांमध्ये पाहिल्या जातात. एकदा एका गावामध्ये मोठ्या प्रमाणावर कसल्याशा आजाराची साथ आली. त्यामुळे खूप लोक, मुले आजारी पडायला लागली. गावाला या समस्येतून वाचवायचे असेल तर पैसा हवा होता. पैशाअभावी औषध योजना आणि इतर बचावाचे उपाय करता येत नव्हते. तेव्हा गावचे पंच तेथील एका धनाढ्य पण कंजूष अशा व्यापाऱ्याकडे मदतीसाठी गेले. पंचांनी व्यापाऱ्याला दानाचा महिमा वर्णन करून सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, दान केल्याने लोकांना उपयोग तर होईलच, पण महान पुण्यही लाभेल. हे सर्व ऐकून तो कंजूष व्यापारी म्हणाला की तुमच्या विचारांनी मी अतिशय प्रभावित झालो आहे. पंचांना वाटले की आता काहीतरी मदत याच्याकडून मिळेल आणि गावाला वाचवायचे उपाय करता येतील. पंचांनी त्याला विचारले की आता तुम्ही काय करणार? तर व्यापारी म्हणाला की आता मी पण तुमच्याबरोबर सगळ्यांना दानाचे महात्म्य सांगायला येतो. अज्ञानाच्या लक्षणांकडे अशा प्रकारे पाहता कामा नये. दुसऱ्याच्या मनातून अज्ञानाची लक्षणे काढण्याचा प्रयत्न करण्याऐवजी ती आपल्यामधून कशी जातील हे बघितले पाहिजे. योजना बनवणे एक वेळ सोपे आहे. जसे जगात शांतता नांदावी याचे चिंतन करण्यापेक्षा मी आपल्या घरात किती शांतपणे राहू शकतो, शांत स्वरात बोलू शकतो हे महत्त्वाचे आहे. आपण सतत आपला मान आदर सांभाळत असतो, त्यातूनच दंभ, अहंकारादी वृत्ती जोपासल्या जातात.
घरात अथवा समाजात आपले महत्त्व कमी झालेले कुणालाही नको असते. मुलाचे लग्न करून दिले जाते अगदी आवडीने, मात्र सून आल्यावर सासूला वाटायला लागते की आपले महत्त्व कमी झाले आणि सगळे बिनसायला लागते. सॉक्रेटिस ज्ञानी आहे अशी आकाशवाणी एकदा झाली. सॉक्रेटिस, त्याचे शिष्य आणि इतरही अनेक लोकांनी ती ऐकली. लोक गर्दी करून त्याच्याकडे यायला लागले आणि सांगायला लागले की तुम्ही ज्ञानी आहात अशी आकाशवाणी आम्ही ऐकली. सॉक्रेटिस म्हणाला, खरं आहे तुम्ही म्हणता ते, मी पण आकाशवाणी ऐकली आणि त्याचा अर्थ लावायचा प्रयत्न करतो आहे. मी ज्ञानी आहे म्हणजे काय आहे असा विचार करता करता एक गोष्ट माझ्या लक्षात आली, ती म्हणजे माझ्या ठिकाणी किती अज्ञान आहे याची मला जाणीव झाली. त्यामुळे कदाचित ते मला ज्ञानी म्हणत असतील. सतत अंतर्मुखतेमुळेच अशा प्रकारचे चिंतन महात्म्यांकडून घडत असते. साधकालाही नित्य तळमळ हवी की मला माझ्यातील अज्ञान दूर घालवायचे आहे. सद्गुरूंच्या सहवासात साधनेने, विवेकाने हे होऊ शकते. सद्गुरू मूर्तिमंत ज्ञानाचे प्रतीक असतात. त्यांची संगत हा ज्ञानप्राप्तीचा सर्वोत्तम उपाय आहे. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.